दरम्यान मराठवाड्यामध्ये नेमका किती पाऊस झालाय ते पाहूया. मराठवाड्यातली ही आकडेवारी समोर आली आहे. Chhatrapati sambhajinagar सरासरी पाऊस तिकडे पडतो पाचशे एक्क्याऐंशी पूर्णांक सात मिलीमीटर, मात्र दोन हजार पंचवीस म्हणजे यंदाचा पाऊस आतापर्यंतचा आहे सातशे आठ पूर्णांक एक मिलीमीटर, सरासरीपेक्षा एकशे वीस टक्क्याहून अधिक पाऊस. Jalna सरासरी पाऊस आहे सहाशे तीस पूर्णांक एक, सध्याचा दोन हजार पंचवीसचा पाऊस आहे सातशे एकाहत्तर पूर्णांक आठ, सरासरीचे एकशे अठ्ठावीस टक्के पाऊस. Beed मध्ये पाचशे सहासष्ट मिलीमीटर पावसाची आतापर्यंतची सरासरी आहे. यावेळी आठशे पस्तीस मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडलाय. एकशे सत्तेचाळीस पूर्णांक सहा टक्के पाऊस सरासरीच्या पाहायला मिळतोय. Latur मध्ये सातशे सहा मिलीमीटर इतकी पावसाची सरासरी आहे नेहमीची. आठशे चौऱ्याण्णव पेक्षा जास्त मिलीमीटर पाऊस यंदा दोन हजार पंचवीस मध्ये झाला, सरासरीचे एकशे सव्वीस पूर्णांक सात टक्के पाऊस. Dharashiv सहाशे तीन पूर्णांक एक मिलीमीटर पावसाची सरासरी दोन हजार पंचवीस, यंदाची आकडेवारी नऊशे चोवीस पूर्णांक सात, सरासरीचे एकशे त्रेपन्न पूर्णांक तीन टक्के पाऊस. Nanded आठशे चौदा पूर्णांक चार मिलीमीटर पावसाची सरासरी, यंदाचा पाऊस झाला एक हजार पंच्याऐंशी मिलीमीटर, एकशे तेहतीस पूर्णांक दोन टक्के पाऊस झाला. Parbhani मध्ये सहाशे एकसष्ट पूर्णांक तीन मिलीमीटर पाऊस सरासरी पडत असतो दोन हजार पंचवीसची यंदाची आकडेवारी आठशे चौऱ्याहत्तर पेक्षा जास्त मिलीमीटर पाऊस, सरासरीचे एकशे चौदा पूर्णांक नऊ टक्के ही आकडेवारी. Hingoli त सातशे पंच्याण्णव पूर्णांक तीन मिलीमीटर सरासरी पावसाची नोंद होत असते. एक हजार बासष्ट पूर्णांक आठ मिलीमीटर यंदा पाऊस झालाय. एकशे तेहतीस पूर्णांक सहा टक्के पाऊस पाहायला मिळतोय. सरासरीपेक्षा हे प्रमाण बघायला मिळतं.